अमरावती गुन्हे शाखेची धडक कारवाई. लालखडी रिंग रोडवर दोन घातक शस्त्रांसह तरुण अटकेत. अमरावती शहरात अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्यांवर कारवाई करत गुन्हे शाखा अमरावती शहर यांनी लालखडी रिंग रोड परिसरातून एका तरुणाला दोन घातक शस्त्रांसह अटक केली आहे. पोलीस आयुक्त अमरावती शहर यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शाखेचे पथक पेट्रोलिंग करत असताना गुप्त माहिती मिळाली की एक इसम चाकू घेऊन गुन्हा करण्याच्या उद्देशानं लालखडी रिंग रोडवर उभा आहे. त्यानुसार सापळा रचून संबंधित इसमास ताब्यात घेण्यात आले. तपासादरम्यान आरोपीकडून एक लोखंडी धारदार चाकू व एक चायना चाकू जप्त करण्यात आला असून आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन नागपुरी गेट इथं आर्म्स ॲक्ट कलम 4/25, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेख अरसलान शेख मस्जिद, वय वर्षे 19, राहणार हजरा नगर, लालखडी, अमरावती असं अटकेतील आरोपीचं नाव आहे. घातक शस्त्रे किंमत अंदाजे 2000 रुपये त्याच्याकडून जप्त करण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त राकेश ओला, अपर व वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या पथकानं केली आहे.